श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. तर आज आहे शुक्रवार आणि आज अर्चीच्या बाबांना सुट्टी आहे, त्यामुळे थोडंसं रिलॅक्स निवांत काम सुरू आहे आमचं. आणि अर्चू आणि त्याचे पप्पा छान आत खेळत बसलेत. तर आज मी जेवणासाठी डोसे बनवणार आहे आणि अर्चीच्या बाबांना आणि अर्चितला दोघांनाही डोसे प्रचंड आवडतात. डोसे असेल, इडली असेल, म्हटलं आज डोसे करूया. आणि खरं तर मागच्या बऱ्याच दिवसांपासून आम्ही प्लॅन करतोय बाहेर थोडं फिरायला जाण्याचं, पण काही पॉसिबल होत नाही, कारण दर शुक्रवारी इतका पाऊस असतो आणि सकाळचं यांचं असं असतं की नाही मला थोडा आराम करायचा आहे, सो जे काही प्लॅन करायचं आहे दुपारनंतर प्लॅन कर. आणि दुपारनंतर प्लॅन केलं की मग हमखास पाऊस येतो आणि आमचं बाहेर जायचं राहतं. सो आज बघूयात, आता उद्या अनंत चतुर्दशीचा दिवस आहे, त्यामुळे आजही बऱ्याच गणपतींच्या मिरवणुका निघतील, त्यामुळे थोडं प्लॅन करते की आज संध्याकाळी थोडंसं बाहेर जायचं, कारण अर्चूलाही मिरवणुका बघायला मिळतील आणि त्यालाही ते सगळा माहोल, ते सगळं छान वातावरण अनुभवायला मिळेल. पण बघूया आता संध्याकाळी पावसाचं कसं वातावरण आहे, काय आहे, त्यानुसार मग ठरवेन.
तर आजच्या सकाळच्या जेवणासाठी मला डोसे करायचे होते, त्यामुळे मी काल सकाळीच तांदूळ भिजवला होता आणि काल संध्याकाळी बारीक करून पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवलं होतं. तर मी 3 वाटी तांदळासाठी 1 वाटी डाळ आणि 1 वाटी आपले कांद्या पोह्यांचे पोहे असं सगळं मिश्रण करून भिजत ठेवते. तांदूळ हा रेशनिंगचाच वापरायचा, जेणेकरून तो हलका असतो आणि फर्मेंटेशन चांगलं होतं. इडली असेल, डोसा असेल, छान सुट्टे फुलून होतात. आणि ॲक्च्युली मी विसरले होते, म्हणजे संध्याकाळी तांदूळ भिजवून ठेवले होते कट्ट्यावरती आणि संध्याकाळी मी विसरून गेले की बारीक करायला, आणि माझ्या ऑलमोस्ट 11:30 11:45 झाले होते तेव्हा लक्षात आलं की अरे आपल्याला पीठही बारीक करून घ्यायचं आहे. पण एक फायदा झाला की दुसऱ्या दिवशी शुक्रवार होता, त्यामुळे अर्चीचे बाबा पण जागे होते बऱ्याच वेळा, दरवेळेस ते 10:30पर्यंत झोपून जातात, पण आज थोडं रिलॅक्स होते, त्यामुळे मग मस्त TV बघत बसलेले तेही. मग त्यांना म्हटलं थोडं अर्चितवर लक्ष द्या आणि मग मी हे सगळं बारीक वाटून घेतलं. वाटताना एक काळजी घ्यायची, जर तुम्ही इडलीसाठी पीठ बनवत असाल तर पाणी अगदी कमीत कमी घालायचं किंवा नाही घातलं तर वेल अँड गुड. पण डोशासाठी पीठ बनवत असाल तर थोडंसं पाणी घातलं तरी चालू शकतं, कारण तसंही डोशासाठी पाण्याची गरज लागते. सो नंतरही आपल्याला थोडंसं पीठ पातळच करून घ्यावं लागतं. त्यामुळे इडलीसाठी बनवणार असाल तर घट्ट पीठ बारीक करा, पाणी न घालता. आणि डोशांसाठी करणार असाल तर मग रेग्युलरप्रमाणे तुम्ही थोडंसं पाणी घालून पीठ बारीक करू शकता. त्यानंतर पीठ डब्यात काढलं आणि माझ्या नेहमीच्या पद्धतीने ब्लँकेटमध्ये मी गुंडाळून ठेवलं, जेणेकरून ते व्यवस्थित फर्मेंट होईल. ब्लँकेटमध्ये ठेवल्यामुळे पिठाला छान उबदारपणा मिळतो, चांगली ऊब मिळते आणि पीठ लवकर आणि व्यवस्थित फर्मेंट होतं. एकदा ही ट्रिक नक्की वापरून बघा.
त्यानंतर मग चटणी करून घेतली. चटणी करताना ओलं खोबरं, कढीपत्ता, मिरची, थोडंसं जिरं, चवीपुरतं मीठ आणि साखर एवढं टाकून फिरवून घ्यायचं मिक्सरला. खूप बारीक पण नाही करायची, थोडीशी मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आणि त्याच्यावरती मग फोडणी घालायची. फोडणीसाठी तेलामध्ये छान मोहरी तडतडून घ्यायची. मोहरी, जिरं, हळद, किंचित हिंग आणि आपला कढीपत्ता या सगळ्याची छान तडका देऊन फोडणी द्यायची. डोसे किंवा इडली काहीही करताना एक लक्षात ठेवायचं की तुम्हाला त्यावेळी जितकं बॅटर आवश्यक आहे तेवढं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घ्या आणि मग त्यामध्ये मीठ मिसळा. सगळ्या बॅटरमध्ये मीठ मिक्स करून ठेवायचं नाही, कारण जर बॅटर उरलं आणि मग तुम्ही जर ते फ्रीजला ठेवलं तर ते थोडंसं कडसर होऊन जातं. पण जर विदाऊट मिठाचं तुम्ही हे बॅटर फ्रीजला ठेवलं तर अगदी 15-20 दिवसांपर्यंत बॅटर व्यवस्थित फ्रेश राहतं. त्याला कसलाही वास येत नाही, कडवटपणा येत नाही, आंबटपणा वाढत नाही त्याचा, ते व्यवस्थित राहतं. त्यामुळं कधीही जेवढं तुम्हाला गरज आहे फक्त तेवढंच बॅटर घ्या आणि तेवढ्याच बॅटरमध्ये तुम्हाला जेवढं आवश्यक असेल तेवढं चवीपुरतं मीठ घालून घ्या. आज जसं की मी मगाशी म्हटलं, आज मी फक्त डोसे करणार होते, आज इडली मी करणार नव्हते, त्यामुळे मग त्यासाठी बटाट्याची भाजी पण करून घेतली होती. आणि तुम्ही बघू शकता मी किती पातळ पेपर डोसा टाकला आहे. आणि जर तुमचं पीठ हे व्यवस्थित असेल तर डोसासुद्धा खूप छान होतो. फक्त डोशाला थोडेसे पेशन्स ठेवायचे, डोसा छान भाजू द्यायचा, लगेच त्याला उलटायचा प्रयत्न करायचा नाही. आणि तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित डोसा निघाला, अजिबात चिकटत नाही, काही नाही. एक तर तवा व्यवस्थित तापवून घ्यायचा, थोडंसं तेल लावून घ्यायचं, त्यानंतर पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि एखाद्या स्वच्छ कापडाने तवा पुन्हा पुसून घ्यायचा आणि मग बॅटर टाकायचं आणि डोसा पसरवून घ्यायचा. पहिला डोसा मी यांच्यासाठी बनवला होता आणि दुसरा डोसा हा मी अर्चूसाठी स्पंज डोसा बनवत होते, त्यामुळे मग त्याच्यासाठी एक स्पंज डोसा करून घेतला. डोसा करताना तव्याचं टेम्परेचर खूप जास्त मॅटर करतं. टेम्परेचर कमी असलं तरीही तुमचा डोसा व्यवस्थित फुगत नाही आणि जर टेम्परेचर जास्त असेल तर तुम्हाला तो पसरवता येत नाही. जर तुम्ही पसरवायला गेला तर ते चिकटल्यासारखं होतं, भांड्याला चिकटून राहतं. त्यामुळं नेहमी लक्षात ठेवायचं, अगोदर फुल गॅसवर तवा अगदी कडक तापवून घ्यायचा, थोडंसं तेल सोडायचं आणि पाण्याचा शिंतोडा द्यायचा, गॅस थोडा बारीक करायचा आणि स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा तवा, जेणेकरून त्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होतं आणि लगेचच त्याच्यावरती बॅटर टाकायचं आणि गोल फिरवून डोसा टाकून घ्यायचा. ही प्रोसेस ऐकताना सोपी वाटते, पण ज्यावेळी करायला जाल विदिन वन ट्राय हे होणार नाही जर तुम्ही पहिल्यांदाच डोसा करत असाल तर.
पण एक दोनदा प्रॅक्टिस केली, एकदा तव्याचं टेम्परेचर कसं ठेवायचं, कसं मेंटेन करायचं हे कळालं आणि पीठ तुमचं व्यवस्थित झालं असेल तर आरामात खूप सुंदर डोसे बनवता येतात आणि तुम्ही तुम्हाला हवा तितका पातळ पेपर डोसा बनवू शकता. आणि जोपर्यंत डोसा स्वतःहून कडा सोडत नाही तोपर्यंत त्याला काढायचा प्रयत्नही करायचा नाही, अदरवाईज तो चिकटतो. एकदा त्यांनी कडा सोडला की तुम्ही ॲटोमॅटिक हाताने सुद्धा डोसा आरामात उचलून घेऊ शकता. आणि अर्चित बघू शकता डोसा बघूनच किती खुश झाला होता. आणि हा होता यांनी माझ्यासाठी केला होता डोसा. 2-3 डोसे करून घेतले होते मी, नंतर कंटाळा आला, त्यांना म्हटलं मला एक तरी करून द्या, सो म्हणून मग त्यांनी करून दिला होता. पण त्यांनी केला हेच विशेष. आणि तसा त्यांचा फर्स्ट ट्राय होता, त्या मानाने खूप छान जमला होता त्यांना. मग जेवण झाल्यावर अर्चूची आणि माझी अशी मस्ती सुरू होती. त्याच्यासाठी मी डॉक्टर किट आणले, त्यातला फक्त आणि फक्त हा चष्माच उपयोगी पडतो आम्हाला आणि इंजेक्शन. मग मला पप्पांना रोज इंजेक्शनच्या 2-2 3-3 डोस सुरू असतात, बाकी किटमधलं काहीच बघत नाही तो. त्यानंतर मग दुपारी यांची थोडी मीटिंग वगैरे होती, ते सगळं झालं. म्हटलं चला आज काही झालं तरी थोडं बाहेर पडायचंच, म्हणून मग संध्याकाळी छान आवरून घेतलं आणि आम्ही निघालो बाहेर मिरवणुका बघण्यासाठी. तर आमच्या इथूनच एक मंडळ आहे, तिथे जायला निघालो. आणि अर्चितला माहीत नाही या शेरवानीवर एवढं का प्रेम आलं आहे, आजकाल हीच सतत घालायची आहे. आणि ही खरं तर त्याची बारशाची शेरवानी आहे, जी आता अगदी त्याला कट्टुकट बसते आहे, पण कमी वगैरे होत नाही आहे, पण त्याला सतत तीच घालायची असते आणि त्याच्या खालची जी धोती आहे ती तर बसतच नाही आता त्याला. मग त्याच्यावर वेगवेगळ्या पॅन्ट्स ट्राय करून झाल्या आणि फायनली मग आम्ही बाहेर पडलो. अशी छान मिरवणूक सुरू होती. गेल्या वर्षी इथेच व्हाईट कलरचं त्यांनी मंदिर उभारलं होतं. यावर्षी थोडंसं केशरी, थोडंसं पिंक कलरचं असं मंदिर उभारलं होतं. खूप छान बाप्पांची मूर्ती होती, अगदी मनमोहक आणि खूप छान आजूबाजूचं डेकोरेशनही केलं होतं आणि खूप बारीक काम होतं सगळ्याच गोष्टींमध्ये. म्हणजे अगदी मंदिरासारखंच त्यांनी पूर्ण देखावा उभारला होता. जसे मंदिराचे खांब असतात डिझाईन केलेले संगमरवरातले वगैरे. सो हे I guess सगळं थर्माकोलचं होतं, बट त्या पद्धतीने त्यांनी करण्याचा प्रयत्न केला होता आणि खरंच खूप छान होतं संपूर्णच डेकोरेशन. असं वाटत होतं की खरोखरच एखाद्या छानशा मंदिरामध्ये आपण आलोत आणि बाप्पांचं रूप तर खूप मनमोहक होतं. वरतीसुद्धा खूप छान त्यांनी असे झुंबर वगैरे लावले होते. सो वरचंही डेकोरेशन खूप छान होतं, असे पडदे सोडले होते आणि त्याच्यावरती छान असे झुंबर लावले होते. खूप मनमोहक दृश्य होतं आणि थोड्याच वेळात त्या बाप्पांचं विसर्जनही होणार होतं, कारण मिरवणुकीला सुरुवात झाली होती. त्यामुळे आम्ही अगदी वेळेत पोचलो होतो. मला वाटतं अर्धा पाऊण तास लेट पोचलो असतो तर मे बी बाप्पांना विसर्जनासाठी घेऊन गेले असते ते.
त्यानंतर मग मला जरा ड्रेस घ्यायचे होते म्हणून त्याच्यासाठी गेलो खरेदी करण्यासाठी. तिथे एक दोन आवडले, पण माप म्हणजे साईज व्यवस्थित नव्हती. सो मग म्हटलं चला दुसरीकडेही कुठेतरी बघूया, कारण मोठी साईज होती आणि कटचे ड्रेस फिटिंग होत नाहीत व्यवस्थित. त्यानंतर घरी आलो, फारशी भूक नव्हती, मग आज मी भेळचा बेत केला आणि असं संपवला आमचा आजचा दिवस. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thanks for watching.